नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे मुगाच्या डाळीचे वरण स्वादिष्ट कसे बनवायचे, वरण बनवताना लसूण कसा कट केला पाहिजे, फोडणी देताना तेलाऐवजी कशाचा वापर केला पाहिजे, वरणामध्ये हिंग टाकले तर चालते का, अशा खूप साऱ्या टिप्स आहेत ज्याने तुमच्या वरणाची चव दुप्पट होईल. चला मग सुरू करूया. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी मूगडाळ चांगली शिजवून घेतली होती. मूगडाळ आपल्याला कच्चे नकोय, पूर्ण मॅश व्हावी इतकी शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याला असं पातळ करून घ्यायचे आहे. आता इथे मी एक मूठ म्हणजे 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता मी इथे तुम्हाला सांगते की लसणाचे तुम्ही तुकडे किंवा मिक्सरला फिरवून घेण्याऐवजी तुम्ही लसूण असा ठेवा आणि चाकू आडवा ठेवून दाबून घ्या. जेव्हा असा लसूण फुटला जातो तेव्हा त्याला असाच कट करून घ्या. म्हणजे काय होते, त्याच्यामधला जो रस असतो तो पण आपल्या फोडणीमध्ये छान येतो. शिवाय लसणाचे जे तुकडे आहेत ते पण दाताखाली जेव्हा येतात ना तेव्हा त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यामुळे लसूण मिक्सरला किंवा खलबत्त्यात न कुटता जर तुम्ही असे दाबून नंतर चाकूने जर असा बारीक चॉप केला तर त्याचा फ्लेवर वरणात खूप छान येतो. त्यामुळे कधीही लसूण तुम्ही मिक्सरला न फिरवता असा चॉप करून घ्या. आता इथे मी एका पातेले घेतलेले आहे. पातेल्यामध्ये आता तेल वापरणार नाही, तेलाऐवजी मी इथे तुपाचा वापर केला आहे. तूप जर तुम्ही वरणाला वापरले ना तर तुमचे वरण खूप स्वादिष्ट बनते, खायला खूप छान लागते. त्यासाठी 2 चमचे मी तूप टाकले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि चॉप केलेला लसूण टाकून हलका ब्राऊन होईपर्यंत ठेवला. त्याच्यात अर्धे टोमॅटो टाकून घेतले, 1 इंच मिरचीचा तुकडा टाकून घेतला. मिरची इथं मी कमी वापरलेली आहे, लहान मुलं तिखट खात नाहीत त्यामुळे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला याच्यामध्ये आपली डाळ ओतून घ्यायची आहे. इथे जर व्यवस्थित आपला तडका जर गरम असेल तर त्याचा जो फ्लेवर असतो ना तो खूप छान येतो. आता इथे मी याच्यामध्ये हिंगाचा पण वापर केलेला आहे, फक्त सांगायचे किंवा दाखवायचे राहून गेलेले आहे. आणि आत्ता ह्याला व्यवस्थित ढवळून घेतले आहे, त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतली, चांगली मस्त अशी एक उकळी येऊन दिली. उकळी आल्यानंतर ना आपल्या वरणाचा इतका सुगंध वास सुटतो ना, त्यात लसणाची फोडणी आणि हिंगाची फोडणी जेव्हा बसते ना त्याचा सुगंध खूप छान येतो. आता इथं वरण आपल्याला मीडियम गॅसवर चांगले खळखळ उकळून घ्यायचे आहे. वरण जेवढे व्यवस्थित उकळले जाईल तेवढे आपल्या वरणाला चव छान येते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा.